नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची तब्येत अचानक बिघडली, प्रकृती खालावली, परिस्थिती गंभीर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची प्रकृती खालावली आहे, त्यामुळे त्यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द केले आहेत. बिहार इन्व्हेस्टमेंट कन्व्हर्जच्या समावरच्या काम कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली होती. त्यांना सर्दी, ताप आणि खोकल्याचा त्रास होत असल्याचे समजत होते, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांनी मध्यंतरी कार्यक्रम सोडून रुग्णालयात ते दाखल झालेले आहेत. त्यांच्यावर तातडीने उपचार देखील सुरू आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करू शकता. बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची तब्येत अचानक बिघडलेली आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर बातमी कशी वाटली कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. महाराष्ट्र.